नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आज शनिवार 21 तारीख, तर 8 वाजेचा आपण वातावरण बघणार आहोत की कसं राहणार आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण बघूया की आजचं हवामान कसं राहणार आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहे, तर आपण जाऊया की बघूया कसं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, नाशिक, मुंबई, पालघर, वलसाड या साईडला आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसण्याची अंदाज आहे, दिसण्याचा अंदाज आहे. तर सातारा, रत्नागिरी, पणजी, हुबळी, गोकाक, बागलकोट, दावणगेरे, सिरसी या साईडला आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की जळगाव, अकोला या साईडला आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आज कलबुर्गी, सोलापूर, लातूर, बीदर या सगळ्या भागांमध्ये आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर कलबुर्गी, सोलापूर, लातूर, विजयपूर या साईडला आपल्याला जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की 10च्या सुमारास आपल्याला वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया की 12 वाजेच्या सुमारास वातावरण बघूया की कसं राहणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बघूया आपण 12 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर तसं की मित्रांनो, इंदोर, भोपाळ, अहमदाबाद, सुरत, नाशिक, मुंबई या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर 12 वाजेनंतर पणजी, हुबल्ली, सांगली या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे व औरंगाबाद, नांदेड, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, अकोला या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, रायचूर, रायपूर, कोरबा, नागपूर, हैदराबाद, सोलापूर, सांगली, पणजी, हुबल्ली या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे व बेंगलुरू, वेल्लोर, चेन्नई या साईड, नेल्लोर या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की भोपाळ, जगदलपूर, नागपूर, रायपूर या साईडला वातावरण कसं राहणार आहे. तर गोंदिया, करवदा, नानपूर, अमरावती, रायपूर, अकोला, खंडवा, जळगाव, इटारसी, इंदोर, भोपाळ, जगदलपूर, शहडोल, अमरकंटक, चंद्रपूर, पुसद, आदिलाबाद, लोणार, नांदेड, कापसी, कांकेर या साईडला आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर सिद्दीपेठ, बिदर, कलबुर्गी, हैदराबाद, नलगोंडा, रायपूर या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की दुपारी 1च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. जोधपूर, तर ब्यावर, कोटा, झाशी, भोपाळ या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. तर 1च्या सुमारास तर अकोला, नाशिक, मुंबई या साईडला पण आपल्याला 1च्या सुमारास पाऊस दिसण्याची शक्यता दिसत आहे. विशाखापट्टणम, मंगळुरू, बेंगळुरू, कोइंबतूर या साईडला आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया उद्याच्या अपडेट संग. उद्या रविवार 22 तारीख, तर बघूया उद्याचं वातावरण कसं राहणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दुपारी पण एक छोटीशी अपडेट घेऊन येणार आहोत, त्याच्यात दाखवणार आहोत की आपण 2 ते रात्री 12 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.